काँग्रेसकडनं खासदार शाहू छत्रपती यांचा अपमान केला गेला. भाजपचा काँग्रेसवरती जोरदार हल्लाबोल पाहायला मिळतोय. दिल्लीमध्ये राहुल गांधी, प्रियंका गांधी हे खुर्चीवर बसलेत, मात्र शाहू छत्रपती हे उभे दिसतायत. गांधी परिवार बसून शाहू छत्रपती उभे, मराठी अस्मितेचा अपमान आहे. मुंबई भाजपच्या IT सेलच्या सहसंयोजक पल्लवी यांनी हा आरोप केलेला आहे. काँग्रेसच्या एक्सपोस्टमधील फोटो वापरत भाजपनं आरोप केलेले आहेत. प्रियंका गांधींच्या खासदारकी शपथविधी वेळेच्या फोटोंमुळे राजकारणाचा भडका उडालेला आहे.
भारतामधल्या छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती शाहू महाराज असो की आता खासदार शाहू महाराज असो, यांचा तर अपमान करतातच, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा सुद्धा अपमान करतात आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडनं अपेक्षाच नाही. ते कोणत्या म्हणजे राजघराण्याला, छत्रपती शिवाजी महाराजांना कधी मानत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांना दिला तर तो स्वीकारत सुद्धा नाही.
काँग्रेसची पहिल्यापासून जी आहे त्यांना राजघराण्यांबद्दल काँग्रेसला मूळच त्यांचं विरोध सगळ्यांना राहिलेलं ही वस्तुस्थिती आहे. दुसरं, हे छत्रपती शाहू महाराज एकतर ते कोल्हापूरच्या गादीचे प्रमुख आहेत, दुसरं ते वयानं मोठे आहेत, म्हणजे त्यांचं वय पण बरंच हे आहे, वयानं मोठे आहेत आणि अशा ह्याच्यामध्ये दोन्हीचा आदर हा ठेवला गेला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आज जे त्यांचा अपमान करण्याचं आहे, बरं हे काय आत्ता झालं नाही, आत्ताचे जे इलेक्शन चालू होते त्यावेळेला पण राहुल गांधींनी असंच वक्तव्य केलं.